आपल्यासोबत आमदार अ, धीरजभाऊ लिंगाडे, अ, विदर्भातले आमदार आहे विधान परिषदेचे. काय सांगाल भाऊ, अधिवेशन सातच दिवसाचं या ठिकाणी आता?
नाही, आता यावेळेस सात दिवसाचं अधिवेशन तसं शेड्यूल्ड आहे केलेलं आणि असं वाटतं की आता नागपूरचं जे अधिवेशन आहे दहा दिवस जास्तीत जास्त असतं, यावेळेस हे एक आठवड्याचं केलेलं आहे.
म्हणजे विदर्भाचे प्रश्न मांडले जातात का याच्यामध्ये?
नाही, आता प्रश्न जर मांडायचे असतील तर ते पाचही दिवसात मांडता येतात, तसा काही विषय नाही आहे. मला असं वाटतं की रविवारपर्यंतचा आहे, तर त्यामुळे निश्चित विदर्भाचे जे काही प्रलंबित मागण्या आणि जे काही प्रश्न असतात ते ज्याला मांडायचे ते मांडल्या जाऊ शकतात, तसं काही अडचण वाटत नाही मला.
विरोधक म्हणतात या ठिकाणी की अ, हा कालावधी अत्यंत अल्पश आहे.
नाही, तसा हा कालावधी कमीच आहे तुलनेमध्ये. मुंबईचे जे अधिवेशन असतात हे मोठे अधिवेशन असतात, परंतु मला असं वाटतं की नागपूरचं आता मी हे निवडून आल्यापासून तिसरं अधिवेशन पाहतोय, तसंही नागपूरचं अधिवेशन हे कधीही पंधरा दिवसाचं कधी झालेलं नाही आहे, हे नेहमी हे शॉर्टच अधिवेशन असतं.
आता शिक्षक आहे त्यांचा या ठिकाणी अ, मोर्चा आलेला आहे, त्यांना या ठिकाणी कायम करण्यासाठी तुम्ही कोणी मागणी वगैरे केली का हाऊसमध्ये वगैरे?
हा, शिक्षकांचा जो आता सध्या सध्या महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टी ई टी परीक्षेचा जो मुद्दा आहे त्याचा काल मोर्चा होता, त्या मोर्चामध्ये आम्ही हजेरी लावली. वास्तविक पाहता तो प्रश्न राज्याचा नाही आहे, तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे. फक्त राज्य सरकारला आपलं काय म्हणणं आहे हे कोर्टामध्ये मांडायचं आहे. त्यामध्ये वास्तविक पाहता एन सी टी ईने लागू केलेला तो जो नियम आहे त्याला सुप्रीम कोर्टाचा हा आदेश झालेला आहे आणि या आदेशाच्या विरोधात ॲक्च्युली आपल्या प्रत्येक स्टेटला आपलं काय म्हणणं आहे हे रिव्ह्यू पिटिशन दाखल करायची आहे आणि ती महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे असं मला वाटतं.
आपण विदर्भातल्या विदर्भात मुख्यतः या ठिकाणी का- कापूस अ, पिकवला जातो, मात्र कापसाला सध्या या ठिकाणी अ, कमी भाव आहे आणि शेतकऱ्यांच्या हातात त्या ठिकाणी अ, पाहिजे तशी रक्कम मिळत नाही.
आज विदर्भामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, सगळ्याच मालाला हमीभाव हे जास्त भाव मिळाले पाहिजे आणि शेतक शेतकऱ्यांचा त्यामध्ये फायदा झाला पाहिजे. निश्चित आज शेतमालाला भाव हा कमी आहे, ही मोठी एक समस्या या ठिकाणी आहे. याही संदर्भामध्ये हाऊसमध्ये वेगवेगळ्या प्रश्नांद्वारे चर्चा सुरू आहे. बुलढाण्यामध्ये नगरपालिकेच्या वेळेस बोगस मतदान करण्याचा प्रयत्न केला होता, तो प्रयत्न आम्ही हाणून पाडलेला आहे. जवळपास साडेदहा पावणे अकराच्या दरम्यानच सात आठ जण बोगस मतदान करत असताना त्या ठिकाणी पकडल्या गेले. पोलिसांनी ते त्यांना अरेस्ट केलेलं आहे, त्यांच्यावरती गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. आणि अशा प्र प्रकारची जी वृत्ती आहे ती चुकीची आहे मला असं वाटतं, कारण निश्चित ही जी हे याला काही नागरिक सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. या बातमीनं बुलढाणा शहराच्या मतदानावर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि निश्चित आपण बघाल की एकवीस तारखेला याचा परिणाम आपल्याला निकालामधनं दिसून जाईल.
पुढे आता महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी महाविकास आघाडी कायम राहणार काय की काँग्रेस या ठिकाणी सेपरेट लढणार आहे?
नाही, या बाबतीमधलं जे आहे ते आमचे प्रदेशाध्यक्ष सांगू शकतील, कारण कुठल्याही पक्षाची सोबत घेऊन लढायचं, एकटं लढायचा हा निर्णय पक्षांतर्गत पक्षाध्यक्ष आमचे ठरवतील, तो विषय त्यांच्या अखत्यारीतला आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं की आपल्यासोबत अ, धीरज भाऊ लिंगाडे होते. त्यांनी आपल्याला या ठिकाणी अ, म्हणजे जे निर्णय आहे ते प्रदेशाध्यक्ष घेतील या ठिकाणी सांगितले. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.